नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, नुकतीच जन्माष्टमीचा सण झालेला आहे. आता एक सर्वांनाच आवडता आणि मुख्य सण म्हणता येईल असं, जो उत्सव म्हणून साजरा करतात असा गणपती सण येणार आहे. विशेषतः कोकणात प्रचंड गर्दी असते जाणाऱ्यांची, चाकरमानी हे सर्वांनाच माहिती आहे. मुंबईत प्रसिद्धच आहे, सगळ्या गाड्या अगदी एका मिनिटात सुद्धा फुल होतात, यंदा तशाच झाल्या. आणि प्रचंड उत्सुकता असते, आतुरता असते, अक्षरशः माणसं दिवस मोजत असतात गणपती किती दिवस राहिले याची. आणि अगदी वृत्तपत्राने सुद्धा येतात, फोटो येतात आतुरता आगमनाची म्हणून. तर तोच विषय आहे आज कवितेचा, आतुरता आगमनाची. माणसांना कशी ओढ असते आणि कशी तयारी सुरू होते ते या कवितेत सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर कविता ऐकूया, आतुरता आगमनाची. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला, भाद्रपद शुक्ल चतुर्थीला म्हणतात श्री गणेश चतुर्थी, घरोघरी आणती वाजत गाजत विघ्नहर गजाननाची मूर्ती. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला म्हणतात श्री गणेश चतुर्थी, घरोघर आणती वाजत गाजत विघ्नहर गजाननाची मूर्ती. ओढ लागते अबालवृद्धांना, ओढ लागते अबालवृद्धांना गणपतीच्या सण उत्सवाची. ओढ लागते अबालवृद्धांना गणपतीच्या सण उत्सवाची. तयारी तर सुरू होते घरोघरी महिनाभर आधी प्रत्येकाची. झाडलोट होते घ घर परसदाराची, झाडलोट होते घर परसदाराची, रंगरंगोटी करतात पूर्ण घराची. झाडलोट होते घर परसदाराची, रंगरंगोटी करतात पूर्ण घराची. नाना तऱ्हेची करून सजावट, सुंदर आरास करतात आसनाची. नाना तऱ्हेची करून सजावट, सुंदर आरास करतात आसनाची. दारावर बांधून फुलांच्या माळा, दारी अंगणी घालतात रांगोळी. दारावर बांधून फुलांच्या माळा, दारी अंगणी घालतात रांगोळी. शाळेला सुट्टी, नवे कपडे फटाके, कमालीचे खुश असते बच्चे मंडळी. शाळेला सुट्टी, नवे कपडे फटाके, कमालीचे खुश असते बच्चे मंडळी. मूर्तीची करून प्राण प्रतिष्ठापना, पूजती सकाळ संध्याकाळी नेमाने. मूर्तीची करून प्राण प्रतिष्ठापना, पूजती सकाळ सायंकाळी नेमाने. गोडधोडाचा नैवेद्य रोज दाखवून, गोडधोडाचा नैवेद्य रोज दाखवून, आरती भजनी करती भक्तिभावाने. मनोभावे करती सेवा ऐच्छिक, मनोभावे करती सेवा ऐच्छिक, दीड पाच सात दिवस अकरा. मनोभावे करती सेवा ऐच्छिक, दीड पाच सात अकरा दिवस, समाधानाने विसर्जन करती, पुन्हा येण्याचे वचन घेऊन खास.
समाधानाने विसर्जन करती पुन्हा येण्याचे वचन घेऊन खास. गणपती जो घरोघरी असतात ते दीड दिवसाचे असतात, पाच दिवसाचे, सात दिवसाचे, काही लोक नऊ दिवस ठेवतात. दहा दिवस म्हणजे अनंत चतुर्थी आली तर, किंवा अकराव्या दिवशी अनंत चतुर्थी असते. आमच्या गावी तारकर्लीला एकवीस दिवससुद्धा गणपती असतात बऱ्याच जणांकडे. तसे प्रत्येकाला ऐच्छिक असतो तो सण, किती दिवस गणपती ठेवायचा. हिंदू आपल्या हिंदूंमध्ये भरपूर सण आहेत. आता दसऱ्याला देवी येतात, गोकुळाष्टमीला गोकुळा म कृष्णाची मूर्ती आणतात, हे बरेच सण येतात. पण पुढच्या वर्षी लवकर या हे आग्रहाने आणि हट्टाने फक्त गणपतीला सांगितलं जातं. इतकं ते दैवत खूप लोकांचं लाडकं आहे, आवडतं आहे. तर ही आजची कविता आतुरता आगमनाची आपल्याला कशी वाटली? आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आता लवकरच गणपती येणार आहेत. आता भेटूया एक पुढच्या आठवड्यात नवीन कविता घेऊन. धन्यवाद. चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाचं राहिलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू.